नमस्कार मंडळी, Solapuri Tadaka या चॅनलमध्ये आपले मनापासून सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवतो आहे रवा बर्फी. अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी ही बर्फी आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण इथे एक वाटी रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तूप छान गरम झालेलं आहे आपलं. आता आपण रवा मिक्स करून घेऊया त्यामध्ये. हा रवा आपल्याला आता मंद आचेवर खमंग खरपूस असा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रव्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपला रवा परतून झालेला आहे. मस्त रव्याचा सुगंध दरवळतोय. आता आपण इथे पाक तयार करून घेऊया. इथे पाक तयार करण्यासाठी मी एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. एक वाटी साखरेसाठी मी इथे अर्धी वाटी पाणी यूज करणार आहे. पाणी मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण ते साखर विरघळेपर्यंत पूर्णपणे सतत ढवळत राहणार आहे. हे छान सतत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आता पूर्णपणे आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण रवा मिक्स करून घेऊया. छान सतत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला ते. छान मिक्स झालेलं आहे आपलं मिश्रण. आता आपण यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. ही वेलची पावडर मी साखर मिक्स करून बारीक केलेली आहे. असं केलं तर पटकन बारीक होते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालू शकता. परत आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता तुम्ही रव्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, पूर्णपणे दाटसर झालेला आहे. आपण आता इथे चेक करून घेऊयात की आपली बर्फी सेट होण्यासाठी तयार आहे की नाही.
आता मी इथे ताटाला तूप लावून घेते आहे, आपली बर्फी पटकन निघेल त्यामुळे. तुम्ही इथे बघू शकता इथे रव्याचा मस्त गोळा तयार होतोय. याचा अर्थ असा की आपली रवा बर्फी सेट होण्यासाठी तयार आहे. तर आपण आता हे काढून घेऊया ताटामध्ये आणि सेट होण्यासाठी ठेवून देऊया. हे मिश्रण पाच मिनिटं थंड झाल्याच्या नंतर आपण याला शेप देऊन घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही शेप देऊ शकतात, त्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालू शकता. इथे मी काजू लावून घेणार आहे. माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता पटकन तयार आहे आपली रवा बर्फी. हे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे शेप. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही शेप देऊ शकता. तयार आहे आपली रवा बर्फी. धन्यवाद.